Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंदनगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, चोवीस तास सतर्क security, C C T V कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याहत्तर. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Sangli जिल्हा नियोजन कमिटीची बैठक शनिवारी पार पडली. या बैठकीला पालकमंत्री सुरेश खाडे यांच्याबरोबर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी तसेच नियोजन मंडळाचे सदस्य उपस्थित होते. या बैठकीने स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांची तमाम मतदारसंघाला आठवण झाली. स्वर्गीय अनिल भाऊ हे आक्रमकपणे मतदारसंघाचे प्रश्न मांडायचे, पण त्यांच्यानंतरही तितक्याच ताकदीने युवा नेते सुहास बाबर यांनी कृषी, सिंचन, महावितरण, एस टी, विद्यार्थी, वन विभाग अशा विविध प्रश्नांना वाचा फोडली आणि मतदारसंघाचे लक्ष वेधून घेतले. नेहमी अनिल भाऊंच्या सान्निध्यात राहिल्याने अनिल भाऊ ज्या ताकदीने प्रश्न मांडत तेवढ्याच ताकदीने सुहास बाबर यांनी प्रश्न मांडले. त्यांची निधी मागण्याची व कामाची मांडणी व पद्धत पाहून तमाम सदस्यांना स्वर्गीय अनिल भाऊंची आठवण झाली. शाळेचे नवीन वर्ष सुरू होत असल्याने विद्यार्थ्यांच्या प्रवासासाठी एस टी महामंडळाच्या बसेस सुरू करणे महत्त्वाचे होते. त्यामुळे विद्यार्थ्यांच्याही नवीन बसेसची मागणी पाहून त्यांनी तशी मागणीही केली. खरीप हंगाम सुरू झाल्याने जिल्ह्यामध्ये बी बियाणे व मुबलक खतांचा साठा व पुरवठा यावरही लक्ष केंद्रित केले. बनावट बी बियाणांमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असते, यावरही प्रशासनाने जागरूक राहावे अशी भूमिका मांडली. मतदारसंघात टेंभू योजना व इतर योजनांचे पाणी आल्याने विजेची मागणी वाढली आहे, त्यासाठी अतिरिक्त रोहित्र जोडावे अशीही मागणी त्यांनी केली. वन विभागामध्ये अनेक विषय मांडताना किंदरवाडीमधील वाड्या वस्त्यांमध्ये एकही शासकीय योजना राबवता येत नाही, तसेच मेंगाणवाडी येथे पिण्याच्या पाण्याच्या योजनेला वन विभागाचा अडथळा आहे, इकडेही लक्ष वेधले. अशा अनेक प्रश्नांना वाचा फोडत त्यांनी यावेळी विधानसभांसाठी आपण पूर्ण ताकदीने सज्ज असल्याचे दाखवून दिल्याने बाबर गटही रिचार्ज झाला असल्याचे दिसले. Abhijit Shinde, Prime News, Vita.